नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत एकदम पारंपरिक पद्धतीनं खारं वांग कसं करायचं ते. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर माझी तुम्हाला एक विनंती आहे, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Ruchkar swad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत अशा प्रकारे वांगे, आणि वांगे शक्यतो असे जांभळ्या कलर रंगाचे वगैरे घ्यायचे नाही, शक्यतो काटळ वांगे घ्यायचे. जांभळ्या रंगाचं वांगं जे आहे त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपण थोडंसं परतलं की ती पाणी जास्त सुटतं आणि जास्त शिजलं जातं, त्यामुळे शक्यतो असे वांगे घ्यायचे. तर आता आपण ह्याचे जे देठ आहे ते निम्म्यापर्यंत आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि याचे काटे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित आपण काढून घेऊया. हे जी वांगं आहे ती असं कट करून किडकं वगैरे आहे का ती पाहायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि हे वांगं कट केल्याबरोबर लगेचच पाण्यामध्ये टाकायचं, नाही तर आपले वांगे जे आहेत ते काळे पडतात. तर अशा प्रकारे मी पूर्ण वांगे कट करून घेते. तर बघू शकता अशा प्रकारे पूर्ण वांगे मी व्यवस्थित याचे काटे वगैरे काढून घेतलेत. आणि पाव ते दीड पाव वांगे असतील, पाव किलो असतील, थोडेसे जास्त आहेत. आता हे आपण हे बाजूला करून घेऊया. आता वाटणसाठी आपल्याला लागेल दोन मिरच्या. खारं वांगं म्हटलं की ते खारंच असायला हवं, फक्त थोडीशी चव लागावी यासाठी फक्त दोन ते अडीच मिरची घेतलेली आहे. तर एक कांडी लसण घेतलेलं आहे, ओलं खोबरं सुकं घेणार असाल तरी चालेल, कोथिंबीर आणि शेंगदाणे. तर हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे आपले भाजलेले आहेत. जोपर्यंत असं चटचट आवाज येत नाही तोपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात, सालं पण पटकन निघतात. कच्चे जर राहिले तर सालं पण निघत नाहीत आणि वेळ लागतो, म्हणजे चोळत बसावा लागतो खूप वेळ. आणि जर का तुम्हाला असंच सालं सगळं आवडत असेल तर असंही टाकले तरी चालतील. छान असे आपले शेंगदाणे भाजून झालेत. आता आपण हे काढून घेऊया. तर आपण ही मिरची भाजून घेऊया. मिरची भाजायची म्हणजे अगदी थोडीशी गरम झाल्यासारखी, म्हणजे कच्चं पण थोडंसं कमी होतं. जेव्हा आपण मसालाची वांग्यामध्ये भरतो तेव्हा ती मसाला म्हणजे वांगं जे आहे त्या बाहेरच्या बाजूनं भाजलं जातं, पण आतल्या बाजूचा मसाला तसंच कच्चा किंवा खोबरं म्हणा किंवा हिरवी मिरची ती बरोबर वाटत नाही किंवा लागत नाही. थोडंसं भाजून घेतले तर चव आणखीनच वाढते, त्यामुळे थोडंसं भाजून घ्यायची, कच्चं पण लागणार नाही यासाठी. लसणच्या पाकळ्या पण थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. तर खूप असं भाजायचं नाही, तर अगदीच गरम. हे बघा थोडंसं लसण असं डाग पडल्यासारखे झाले, हे काढून घ्यायचे आहेत. आता हे खोबरं पण ओलं खोबरं आहे, पण अगदी थोडंसं भाजून घ्यायचं आहे, खूप नाही.
अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि बऱ्याचदा काय होतं की आपण भाज्या बन बऱ्याचशा बनवतो. आता मसाला वांगं म्हटलं की त्यात खूप सारे मसाले घालतो, खारं वांगं म्हटलं की त्यात आणखीन दुसरं काही जर चव वाढेल म्हणून घातलं तर बऱ्याचशा अशा भाज्या आहेत की त्यात मोजक्या साहित्यामध्ये अगदी परफेक्ट अशा होतात, कुठल्याही मसाल्याशिवाय होतात. त्यामुळे खारं वांगं पण तसंच आहे, अगदी मोजक्या साहित्यामध्ये पण चवीला अप्रतिम असं होतं. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर अगोदर आपण इथं लसण, हिरवी मिरची आणि खोबरं बारीक करून घेऊया. शेंगदाणे याच्यासोबतच जर घालाल तर खूप बारीक पेस्ट होईल, त्यामुळे शेंगदाणे आपण नंतर घालूयात. याला वाटायला थोडासा वेळ लागतो. तर याच्यामध्ये पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अगदी चुटकीभर हळदी पावडर. हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. एकदम छान असा वास येतो याचा. थोडंसं भाजल्यामुळे एकदम परफेक्ट असं हे बघा छान वाटण झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे जे शेंगदाणे आहेत हे टाकून घेऊया. खूप सारी कोथिंबीर आणि कोथिंबीर काड्यासहित घालायची आहे. आणखीन पाव चमचा मीठ टाकून घेऊया, म्हणजे मिठाचं प्रमाण पूर्ण मसाल्याला मिक्स होतं. आता हे छान बारीक करून घेऊया. तर बघू शकता एकदम छान असं वाटण झालेलं आहे. चवीला पण एकदम मस्त, मीठ मिठाचं प्रमाणसुद्धा बरोबर झालेलं आहे. आता आपण हे वाटण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि वांग्याचं पूर्ण पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. थोडेसे कोरडे वांगे असायला हवे, म्हणजे परततात पटकन. आणि जर का थोडं जर पाणी त्यामध्ये राहिलं तर वांगे परतत नाहीत आणि त्याची चव असं कुठं निब्बर, म्हणजे बऱ्याचदा तुमच्याकडून होत असेल असं की वांगं जर व्यवस्थित परतलं नाही सगळ्या बाजूनं सारखं, तर एका बाजूला निब्बर राहतं आणि एका बाजूनं शिजल्या जातं. तर हे बघा एकदम छान असं भरून घ्यायचं आहे याच्यामध्ये. खारा वांगं म्हटलं की जितकं व्यवस्थित भराल तुम्ही तेवढी त्याची चव छान लागते. असं दाबून दाबून ही जी आहे मसाला ती भरून घ्यायचा आहे. याच्यामध्ये एक थेंबही पाण्याचा आपण वापरलेला नाही. तर पूर्ण वांगे अशा प्रकारे भरून घेतलेत. आणि हा जो मसाला राहतो तर तुम्हाला आवडत असेल तर जे आपण वांगे परतून घेतो त्याच्यानंतर थोडासा जास्त जर वांगे असतील तर हा सगळा टाकला तरी चालेल, आवडत असेल तर. मी कढई ठेवलेली आहे. आता आपण याच्यामध्ये साधारण तीन ते चार पळी तेल आपल्याला याच्यात ॲड करावं लागेल. का आता आपल्याला वांगे छान परतून घ्यायचेत आणि वांगे जर छान परतून घेतले त्याची चव पण चांगली लागते, वांगं पटकन शिजल्या पण जातं. आणि जर का खूपच गडबड असेल तुम्हाला तर छोटा कुकर जर तुमच्याकडे असेल तर मग त्या कुकरमध्ये छान वांगे परतून घ्यायचे. शिजवायला जर वेळ नसेल तुमच्याकडे तर कढईमध्ये किंवा कुकरमध्ये परतून घ्या आणि त्याच्यानंतर पाणी न टाकता अगदी बारीक गॅसवर एक शिट्टी काढली तरी वांग्याची जी भाजी आहे, खारं वांगं असो मसाला वांगं, अगदी मस्त अशी होते. तर आता हे तेल छान कडकडीत गरम करून घेऊयात. आपल्या बऱ्याचशा मैत्रिणी आहेत की सकाळच्या घाई गडबडीमध्ये वेळ नसतो, आणि डब्याची भाजी वेगळी किंवा घरी खायची वेगळी अशा प्रकारे होतं. तर मग अशा प्रकारे तुम्ही करू शकता, कितीही गडबड असेल तरी. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. आता इथे मी अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे आणि जेव्हा खारं वांगं करता तुम्ही तेव्हा ही जी जिरे आहे ती खूप असं काळी करायची नाही आपल्याला, थोडंसं लालसर झाली की त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे जिरीचा फ्लेवर नाहीसा नाही झाला पाहिजे किंवा खूप काळी नाही झाली पाहिजे. थोडेसे लालसर जिरे झालेत. आता आपण याच्यामध्ये वांगे सोडून घेऊया. गॅस जे आहे ते फास्टच ठेवायचं आहे. तुम्ही कमी गॅसवर जर वांगे परत परतत असाल तर मग काय होतं की कमी गॅसवर पाणी सुटलं जातं वांग्याला आणि ते वांगे पाहिजे तसे फ्राय होत नाहीत आणि पटकन मग शिजत नाहीत. अगदी थोडीशी हळदी पावडर टाकून घेऊया आणि अगदी थोडंसं मीठ, म्हणजे वरचं जे आवरण आहे वांग्याचं त्याला ते मीठ लागलं पाहिजे. फास्ट गॅस केल्यामुळे अगदी पटकन एखाद मिनिटामध्येच हे वांगे छान परतले जातात. छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या की त्याचा आपण वापर केल्यानंतर स्वयंपाक जे आहे किंवा जी आपली करण्याची मेहनत आहे तीसुद्धा वाचते. आपले वांगे छान परतून झालेत. आता गॅस कमी करायचा आहे आणि हे जे थोडंसं कूट आहे तुमच्या आवडीनुसार यातलं कमी जास्त टाकू शकता. एकदा थोडंसं याला मिक्स करून घेऊया. म्हणजे कूट जे आहे आपण अगोदर याला भाजून घेतलेलं आहे त्यामुळे जास्त भाजायची गरज नाही याला. म्हणजे ही जी पद्धत आहे ती याच्या अगोदर तुम्ही नसेल पाहिली. प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे, साहित्य तेच असतं, करण्याच्या पद्धती थोड्याशा वेगळ्या झाल्या की चवीमध्ये फरक पडतो. आता हे थोडंसं पाणी, ही कोमट पाणी करून घेतलेलं आहे, थोडंसं गरम बारीक गॅसवर आता आपण याला कमीत कमी सात ते आठ मिनिट छान वाफवून घ्यायचं आहे. एकदम बारीक गॅस करायचा आहे. तर सहा ते सात मिनिट झालेले आहेत. आपलं खारं वांगं तयार झालेलं आहे. याच्यावरून तुम्हाला कळत असेल, हे बघा असे थोडेसे असं सुरकुते पडल्यासारखे पडतात आणि असं देठ जे आहे ते असं सॉफ्ट झाल्यानंतर किंवा शिजल्यानंतर होतो. आणि खारं वांगं करताना खूप पण शिजवायचं नाही, थोडंसं कच्चंपण असलं पाहिजे त्याच्यामध्ये. खूप जर शिजवलं तर चव एवढी छान लागत नाही. आता शिजवायचं किती ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे, आवडीनुसार शिजवतात. प्लेटिंग करून घेऊया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.